करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
गेले महिनाभर kolhapur महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी लोकसभा निवडणुकीच्या कामकाजात व्यस्त होते. मात्र चतुर्थ श्रेणी आणि अन्य कर्मचारी यांना रस्ते सफाईच्या कामातच जास्त करून जुंपल्याचे चित्र शहरवासियांनी बघितले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील तसेच केंद्रातील मंत्री कोल्हापुरात तळ ठोकून होते. kolhapur विमानतळ ते मध्यवर्ती चौक या मार्गावरील रस्त्यांची साफसफाई करतानाच गेला महिनाभर महानगरपालिकेचे कर्मचारी दिसत होते. मात्र गेल्या काही वर्षात जयंती नाल्यासह अन्य नाल्यांनी अतिवृष्टीच्या काळात शहर तुंबवलं होतं. पावसाळ्यापूर्वी शहरातील नालेसफाई झाली पाहिजे, मात्र तसं झालं नाही. आता मात्र महानगरपालिकेला नालेसफाईची आठवण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी कसे नालेसफाई पूर्ण करणार हे आता कोल्हापूरकरांना बघावे लागेल. नाहीतर हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस वर्तवला आहे. तसे झाले तर कोल्हापूरकरांना पुन्हा पुराच्या धोक्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. Newsmarathi24साठी कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, kolhapur.